आयुष्यात ना प्रत्येक गोष्टीनुसार वेळेला किंमत दिली जाते, कारण का जशी वेळ आहे ना तसंच. तर हे बघा पाणी, बघा पाणी चाललं, एका मोटरीचं पाणी आहे, एका मोटरीचं, बरोबर. पण हेच पाणीचं महत्त्व ना उन्हाळ्यामध्ये 3 महिन्यात समजतं की शेतकऱ्याला पिकाला पाणी जर कमी पडालं ना तर हेच पाणी भेटत नाही. किती कष्ट करावे लागतात एवढ्या पाण्यासाठी. लाईटीची वाट बघून रात्रीसुद्धा शेताला पाणी पाजावं लागतंय, पण तरीही पाणी पुरत नाही. पण आता पावसाळा चालू आहे आणि ऊसात बघा आपले किती पाणी. हे बघा इकडे किती का पाणी. सध्या ऊसात पाचव्यांदा पाणी, 4 वेळा पाणी लागून आटून, म्हणजे मे महिन्यापासून 6 किती मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर चालू आहे, 5 महिने झालं पाणी, पाण्याची कमतरता नाही. पण हेच पाणी जर 3 महिन्यासाठी जर पाहिजे असेल ना तर शेतकऱ्याचे खरंच 3 महिन्यासाठी खूप हाल होते, तरी पाणी भेटत नाही, पिकं वाळून जातात. पण आता ऊसाला काही होत नाही, पण आत ऊस आत ना पोकळ होते ऊस.